विविध मागण्यांसाठी बीएसएनएल एम्प्लॉईज युनियनच्या वतीनं Kolhapur मध्ये जिल्हास्तरीय अधिवेशन झालं. या अधिवेशनाला Kolhapur, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमधील बीएसएनएलचे कर्मचारी उपस्थित होते. दरम्यान याच अधिवेशनात जिल्हास्तरीय निवडी जाहीर करण्यात आल्या. Kolhapur, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बीएसएनएल कर्मचारी संघटनेचं नुकतंच जिल्हास्तरीय अधिवेशन झालं. महाराष्ट्र परिमंडळाचे अध्यक्ष नागेश कुमार नलावडे, सहाय्यक परिमंडल सचिव संदीप गुळुंजकर यांचा प्रारंभी सत्कार करण्यात आला. बीएसएनएलकडून फोर जी आणि फाईव्ह जी सेवा सुरू करण्यासाठी सरकारनं ताबडतोब परवानगी द्यावी असं मत नागेश कुमार नलावडे यांनी व्यक्त केलं. दरम्यान सौरभ चौहान यांचा उत्कृष्ट सेवेबद्दल सत्कार करण्यात आला. त्यानंतर विजयानंद माने यांची Kolhapur युनियनच्या जिल्हाध्यक्षपदी आणि नितीन देशपांडे यांची जिल्हा सचिवपदी निवड करण्यात आली. जिल्हाध्यक्ष विजयानंद माने यांनी यानिमित्त संघटनेच्या कार्याचा आढावा घेतला. तर संघटनेची बांधणी आणि कर्मचाऱ्यांच्या समस्या याबाबत जिल्हा सचिव नितीन देशपांडे यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी बी बी चौगले, गोविंद कदम, सुरेश देसाई, संभाजी रोकडे, सचिन बागडी, प्रकाश कुंभार, N Y Deshpande, Ramesh Maval, A T Kamble, Sandeep Divase उपस्थित होते.